आयुष्य कधीच एकसंध नव्हतं, ते तर क्षणाक्षणांनी बनतं आणि बदलतं. ही भावना मनाच्या लवचिकतेचे स्पष्ट दर्शन घडवते. मानसशास्त्र सांगते की माणसाचं आयुष्य म्हणजे एका रेषेत चालणारी घटना नव्हे, तर त्यात प्रत्येक क्षणाचं योगदान असतं. प्रत्येक अनुभव, भावना, विचार आणि निर्णय आयुष्याला नवं वळण देतो. काही क्षण आपल्याला उंचावर नेतात, काही खालच्या खोल ठिकाणी घेऊन जातात, पण या सर्वातूनच व्यक्तिमत्व घडतं. मोमेंट टू मोमेंट लिव्हिंग ही संकल्पना सकारात्मक मानसशास्त्रात फार महत्त्वाची मानली जाते, जिथे आपण वर्तमानातील क्षणांना पूर्णतेने अनुभवतो. जीवनातील ही चढउतार म्हणजेच डायनामिक सेल्फचं प्रतिबिंब आहे, जे सतत घडतं, शिकतं आणि बदलतं. म्हणूनच आयुष्याला एका घट्ट चौकटीत पाहण्यापेक्षा त्याला सतत नवीन रूपात स्वीकारणं हीच मानसिक स्थैर्याची खरी कसोटी आहे. जेव्हा आपण हे मान्य करतो, तेव्हा अडथळ्यांवर नव्याने मार्ग काढण्याची शक्ती मिळते. धन्यवाद.